इतर देशांमध्ये जशी स्वच्छता राखली जाते त्याचप्रमाणे आपल्या देशातही स्वच्छता राहावी आणि प्रत्येक नागरिकानं स्वतःहून ही स्वच्छता राखावी. प्रत्येकानं स्वच्छतेचा गुण जर स्वतःच्या अंगी स्वीकारला तर कोणत्याच स्वच्छतेच्या मोहिमा राबवण्याची गरजच उरणार नाही. स्वच्छता मिशन सिंधुदुर्ग मार्फत राबवली जाणारी ही स्वच्छता मोहीम आणि जनजागृतीचा उपक्रम हा अतिशय कौतुकास्पद आहे, असं प्रतिपादन सार्वजनिक बांधकाम विभाग कणकवलीचे कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगौड यांनी केले. रविवारी नांदगाव रेल्वे स्टेशन इथं स्वच्छता मिशन सिंधुदुर्ग आणि नांदगाव रेल्वे स्टेशन रिक्षा संघटनेच्या वतीनं ही मोहीम राबवण्यात आली होती. यावेळी संपूर्ण रेल्वे स्थानकाचा भाग आणि रेल्वे स्थानकासमोरील रस्ता स्वच्छ करण्यात आला. या मोहिमेमध्ये अजय कुमार सर्वगौड सहभागी झाले होते. राष्ट्रगीत गायन करून या मोहिमेची सुरुवात करण्यात आली. यावेळी माहिती अधिकारी मुकुंद चिलवंत, स्वच्छता मिशन सिंधुदुर्गचे प्रमुख गणेश जेठे, मंडळ अधिकारी दिलीप पाटील, बँक ऑफ बडोदा कणकवली शाखा व्यवस्थापक नितेश शेनॉय, नांदगाव स्टेशन मास्तर पोईपकर, ग्रामपंचायत अधिकारी पी एन नारकर, वाघेरी मठखुर्द सरपंच अनुजा रावराणे, नांदगाव सरपंच रविराज मोरजकर, पियाळी सरपंच प्रवीण पन्हाळकर, त्रिमूर्ती चालक मालक रिक्षा संघ Nandgaon, Nandgaon road railway station अध्यक्ष प्रदीप घावरे, उपाध्यक्ष सूर्यकांत पांचाल, खजिनदार रवींद्र सावंत, सचिव गणेश गुरव, ज्येष्ठ सल्लागार सुभाष करमळकर, अनिल सुतार, मुरलीधर राणे, नितेश सुतार, सदाशिव सावंत, गणेश देसाई, रवींद्र घाडेगावकर, स्वच्छता ब्रँड अँबॅसेडर रोहित मोंडकर, पत्रकार मोहन पडवळ, प्रदीप राणे, उत्तम सावंत, गुरुप्रसाद सावंत, सचिन राणे, तुषार नेवरेकर, एम बी शेख, पोलीस पाटील अनंत राणे, दीपक रासम, विजय जामदार, प्रदीप पोपे, आनंद परब यांच्यासह अन्य स्थानिक उपस्थित होते.
मित्र हो, तीन प्रकारच्या स्वच्छता असतात. एक स्वतःची शारीरिक स्वच्छता, आपल्या परिसराची स्वच्छता आणि मनाची स्वच्छता. प्रथमतः मन स्वच्छ होणं फार आवश्यक आहे. मन स्वच्छ झालं की मग शरीर स्वच्छ होतं आणि परिसरही स्वच्छ होतं. या देशामध्ये ज्या वेळेला आपल्या आदरणीय पंतप्रधानांनी दोन हजार चौदाला घोषणा केली ते स्वच्छ भारत अभियानाची. आज दहा वर्ष झाली तरी जेठे साहेबांना काम करायला लागलंय ही आपल्या दृष्टिकोनातून तशी भूषणाव गोष्ट नाही. जेठे सरांनी हा पुढाकार घेतला, ते गेल्या वर्षीपासून ही चळवळ राबवत आहेत, त्यांना लाख लाख धन्यवाद. पण ही चळवळ राबवण्याची वेळ यायला नाही पाहिजे असं माझी धारणा आहे. प्रत्येकाने जर स्वच्छतेचा जर अंगीकारला, म्हणजे मनाची स्वच्छता, शरीराची स्वच्छता आणि परिसराची जर स्वच्छता प्रत्येक नागरिकांनी जर केली तर मला वाटतं जेठे सर तुम्हाला काम राहणार नाही. बरोबर आहे ना?
दुसरं काहीतरी करू.
तर हे प्रत्येक नागरिकाचं काम आहे. आपण जर परदेशात गेलो, मी कधी गेलो नाही परदेशात, पण पेपरच्या माध्यमातून जे तुम्ही जे लिहिता सिंगापूरमध्ये कसं आहे, दुबईमध्ये कसं आहे, काही लोक दुबईमध्ये जातात आणि त्यांच्या म्हणतात एक कच असा इथं असं जसा कचरा आहे तसा कचरा नाही, स्वच्छ आहे, शंभर टक्के स्वच्छता आहे, निरोगी शहर आहे. तर आपण हे त्या धर्तीवर व्हायला पाहिजे. आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी मोठं स्वप्न पाहिलं की आम्ही जगामध्ये आर्थिक महासत्ताक बनवू. तर ते आर्थिक महासत्ता बनायचे असेल तर ह्या तीन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. मनाची स्वच्छता, शरीराची स्वच्छता, परिसराची स्वच्छता हे प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य आहे. आणि गेल्या वर्षभरापासून मी जेठे सरांना बघतोय की ते अगदी तळमळीने हे काम करतायत. म्हणजे रेल्वेमध्ये जाऊन रेल्वेना रेल्वेतील लोकांना संदेश देणे, टोलनाक्यावर जाऊन टोलनाक्यावर येणाऱ्या बाहेरच्या पर्यटकांना संदेश देणे आणि त्यांचं एक मो वेगळं आगळं हे मोठं काम आहे. त्यांच्या कार्याला हार्दिक शुभेच्छा. आणि ह्या स्वच्छता कार्यक्रम जे लोक सहभागी घेतात त्यांनाही हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.